मधली बंद कर, ही साईड चालू ठेव. पिवळी लाव.
विचार मोरा.
हा, ओके.
इकडे दिसत नाही मला. कोण?
मिनिट.
मोरही बारीक आहे.
मम्मी.
कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे का?
अंगावर टाकून सुद्धा बघा तुम्ही नेला की कोणाला दिसतं. किती अवघड गोष्ट आहे. त्याच्याशी लुक कसं करायला नाही.
कलर चांगला दिसतोय.
लिंक
कोणता कलर हवा तुम्ही?
मला कोणता कलर नसेल असं आहे का? खरं सांग. हा? पण हिरव्या चहा घेते मी. हिरव्या चहा घेते. वेगळं काय असते?
ग्रीन आहे.
वेगळं काय असते? तिला रेड कॉम्बिनेशन आहे. ती सुंदर दिसते ग्रीन रेड. आता सोन्याची असते.
लोक झाले का जॉईन? अरे वा. मेघना परे, मी जरा लेट आले मॅडम, मी जस्ट आत्ताच चालू केला लाईव्ह स्टार्ट. मॅडम म्हणता नमस्कार सर. नमस्कार पण. हॅलो भैया, संगीत जाधव म्हणता नमस्कार सर. ओके संगीत जाधव. तर नमस्कार, शिवशाही मेन ब्रँच मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि मी तुम्हाला काल, सॉरी, काल माझं लाईव्ह झालं नाही आणि परवा दिवशी मी तो म्हटलं होतं की आज स्पेशल फक्त मी तुमच्यासाठी प्युअर पैठणीचं कलेक्शन घेऊन येतोय. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे प्युअर पैठणीचं कलेक्शन. सुंदर असणार हा कडियल मीनाकारी बुट्टामध्ये, सुंदर असणार हा त्याचा पदर कॉपर प्लस गोल्डन जरीमध्ये आणि सुंदर असा हा त्याचा कलर आहे बघा, टू टोन कलर पर्पलिश आणि कॉन्ट्रास्ट असणार हा त्याचा ब्ल्यू कलरचा कॉम्बिनेशन. आणि त्याला सुरुवातीलाच असणार हा कॉन्ट्रास्ट त्याचा ब्ल्यू कलरचा ब्लाउज पीस आहे आणि सुंदर असणार ही त्याची डिझाईन आणि आतला पल्लू सुंदर असणारी त्याची बुट्टा आहे, मीनाकारी बुट्टा आपण ज्याला म्हणतो तसा हा मीनाकारी बुट्टा आहे. आणि आता जे कलेक्शन आहे तर ते सर्व ब्राईट कलेक्शन दाखवले. आता लग्न, त्याच्यानंतर फेस्टिवल वगैरे सर्व सुरू झालेलं आहे, तर त्याच्यासाठी मी स्पेशल आज नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे. तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हायचंय आणि ज्यांनी अजून लिंक शेअर केली नसेल तर त्यांनी पण लवकरात लवकर लिंक शेअर करून द्या, कारण की जस्ट आत्ताच माझा लाईव्ह स्टार्ट झालेला आहे. आणि तुम्हाला जी पण साडी आवडत असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला माझा ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि साडी स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला जी पण साडी आवडत असेल ती परचेस करा. आणि
मेघना मॅडम म्हणताय, दादा मला लाल कलरची पैठणी आहे ना?
नक्कीच दाखवते मॅडम तुम्हाला, जी पण इन्क्वायरी आहे तुम्ही फक्त मेसेज करा, मी नक्कीच तुम्हाला शेअर करतो. आणि तुम्हाला हा कलर कसा वाटतोय ते पण नक्कीच कमेंट करायचं आहे. बघा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आहे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा हा सुंदर असणारा बॉटल ग्रीन कलर आहे आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काठ सुंदर असणार आहे. आणि पुढची बुट्टी बघा सुंदर असणारी मीनाकारी बुट्टीमध्ये आणि त्याला सुंदर असणार रेड कलर जे आहे तर रेशीम जसं वनात गेल्यानंतर मोर जसा पिसारा फुलवतो तसं पिसारा फुलवलेला आहे आणि त्याला सुंदर असणारे रेड कलरची जी डिझाईन आहे खूप सुंदर असं त्याला रेड कलरचं रेशीम वर्क केलेलं आहे. आणि ह्या साडीची प्राइस फक्त 11,500 रुपये. आणि सो तुम्हाला जी पण साडी आवडत असेल तर ती तुम्ही नक्की स्क्रीनशॉट काढून घ्यायचा. हा, करून द्या, करून द्या सरांना पण रेड कलरची साडी द्या ना.
संगीता मॅडम म्हणताय, ओम, औरंगाबाद शॉप चेंज कसं?
मॅडम, माझा औरंगाबादचं संभाजीनगरचं जे शॉप आहे तर ते गुलमंडी चौकामध्ये आहे. तुम्ही गुगल मॅपला संभाजीनगर जरी सर्च केलं तर तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर बघा हा मँगो कलर आणि त्याला ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन असलेले त्याचे काठ आहे सुंदर असे. आणि प्रत्येकाचा जो पदर आहे तर तो ऑलमोस्ट प्रत्येकाचा डिफरंट येणार आहे. आणि एक बारीक बुट्टीवाली पण आहे, बारीक बुट्टीवाली पण आहे बघा. आणि तुम्हाला याच्यामध्ये माझ्याकडे 3-4 प्रकारमध्ये आहे, सो मी तुम्हाला दाखवून देणार. मी तुम्हाला आता कलर दाखवणार आहे, तर तुम्ही कलरचा स्क्रीनशॉट काढून डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि पदर जो आहे त्या प्रत्येकाचा भरलेला येणार आहे. आणि याचा पदर जसा आहे जसं तुम्ही महाराणी पैठणी बघता जी 22,500ची जी साडी असते तर सेम तसंच पदर येणार आहे याच्यावरती. नंतर बघा हा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काठ आहे. हा पण कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आणि एकदम युनिक आणि एकदम फ्रेश कलर असणारा हा कलर्स आहे. तर त्याच्यानंतर रेड कलर कॉम्बिनेशनची जी साडी आहे, कमेंट काय आलेले आहे?
यांचा प्रॉब्लेम.
रेड कलर कोणाला पाहिला होता?
मेघना मॅडम म्हणताय, तुमचं ठाण्यात दुकान आहे का?
मॅडम, मुंबई होतं माझे 4 ब्रांचेस आहेत, ठाणे, दादर, वाशी, कल्याणला. जर तुम्ही ठाण्याला गेले असेल तर राममार्ग रोड, गजानन महाराज मंदिर ऑपोजिटलाच माझं शॉप आहे. आणि रेड कलर बघा सुंदर असणारा हा रेड कलर आहे. रेड कलर कोणाला लागतोय? तर मेघना मॅडम हे बघा तुमच्यासाठी सुंदर असणारा हा रेड कलर आहे. मग त्याला ब्लॅक कलर कॉम्बिनेशन असेल त्याची काठ आणि त्याला सुंदर असणारे 2 बुट्टे होते बघा, एक कोयरीची बुट्टे आणि एक स्टारची बुट्टे आहे. आणि पदर पण एकदम सुंदर आणि एकदम भरलेला पदर येणार आहे. महाराणीसारखा पदर त्याला आपण म्हणतो, सहा महाराणीसारखा पदर येणार बघा. सुंदर असणारा हा कलर कॉन्ट्रास्ट आहे बघा, रेड कलर आणि त्याला ब्लॅक कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काठ.
श्रीपाद सर्वांना.
काय म्हणता? तर नक्कीच ऑर्डर करून टाका श्रीपाद सर, तुम्हाला हवे असेल तर. आणि पूर्ण ऑर्डर बुट्टीमध्ये बघा तुम्ही, आतली डिझाईन पण बघा, एकदम सुंदर आणि एकदम नाजूक असणारा हा पॅटर्न, बुट्टी पण एकदम युनिक. आणि ह्या साडीची प्राइस आहे फक्त 11,500 रुपये. त्याच्यानंतर याचा पुढचा कलेक्शन जो आहे तर तो सेल्फ कलांजली बुट्टी मधला, जसं आपली स्टारची बुट्टी असतो कलांजली, जे 5,500, जे 11,000, ते याच्यातला हा सुंदर असणारा हा पॅटर्न मी घेऊन आलेला आहे. सेल्फ बॉटल ग्रीन कलर आणि हा सेल्फ मध्ये येणार आहे कलर. सुंदर असा हा त्याचा पदर महाराणीचा बघा, हा पण कलर एकदम सुंदर आणि एकदम उठवदार दुसरा कलर कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही कलर बघा.
स्लिम ते हात वाटायला मला वेगळाच.
दादरमध्ये काय, दादरमध्ये कुणीकडे आहे त्या मॅडम? दादरमध्ये माझं जे ब्रांच आहे त्या नक्षत्र मॉलच्या ऑपोजिटला पानेर शोरूमच्या एकदा शेजारीच माझं शॉप आहे. तुम्ही गुगल मॅपला जरी सर्च केलं शिवशाही पैठणी दादर ब्रांच तर तुम्हाला दिसून जाईल. तर बघूया, ही 15,500ची साडी आहे. सुंदर असणारी एकदम नाजूक काठ आणि नाजूक बुट्टी असलेली साडी आहे बघा. कलांजली बुट्टी ही 22,500ची साडी आहे. तर सेम तसाच पदर येणार आहे आणि नाजूक बुट्टीमध्ये कलांजली बॉर्डर आणि कलांजली बुट्टी आपण ज्याला म्हणतो तशी कलांजली बुट्टी आहे बघा. आणि हे ब्राईड कलेक्शन साठी एकदम सुंदर असणारा हा कलर आहे. फक्त 15,500 रुपये साडीची किंमत आहे. आणि सर्वांनी कमेंट करायचं आहे की तुम्हाला कलेक्शन कसं वाटतं आणि ज्यांनी अजून लिंक शेअर केली असेल तर त्यांनी लवकरात लवकर लिंक शेअर करून द्यायची. एकदम सुंदर असणारा हा कलेक्शन आहे, मी प्युअर सिल्क मध्ये घेऊन आलो तुमच्यासाठी बघा, एकदम युनिक.
मॅगी मॅडम म्हणताय, उद्या कोकणी टाईपमध्ये साड्या आणशील? मला लग्नाला जायचंय.
एकदा मॅडम एक काम करा, तुम्ही डायरेक्ट माझ्या मुंबईच्या ब्रांचला व्हिजिट करा, कारण की कलेक्शन जे आहे माझ्याकडे थोडं कमी आहे. सो त्याच्यामुळे मी जर तुम्ही माझ्या दादर ब्रांचला या ठाणे ब्रांचला व्हिजिट केलं तर तुम्हाला तिथं ऑल कलेक्शन बघायला भेटून जाईल कोकणी पण. कारण की इथं जे आहे ते इथं माझे पॅटर्न मध्ये आहे. सो त्याच्यामुळे जे पण काही कलेक्शन आहे ते मी उद्या सेमी पॅटर्न दाखवेल तुम्हाला. पण आज तुम्ही माझा जो प्युअर पैठणीचा जो आनंद आहे तो तुम्ही बघा आणि साडी परचेस करा. आणि ज्यांनी पण अजून लग्नासाठी खरेदी केली असेल तर त्यांनी पण लवकरात लवकर खरेदी करा, कारण की हे नवीन आणि लेटेस्टच कलेक्शन आणलेलं आहे, घेऊन आलेलं मी. आणि मध्यंतरी माझा सर्वांना माहिती लाईव्ह बंद होता काही कारणास्तव, म्हणून मी एक नवीन नवीन कलेक्शन जमा करून ठेवलेलं की पुढच्या लाईव्हसाठी मला कामात येईल, म्हणून मी तुम्हाला आता लाईव्ह स्टार्ट करतोय डेली, म्हणून तुम्हाला घेऊन आलेलो आहे.
तिथे नाही ना तिच्याकडे जुन्या बघितलं.
सीमा मॅडम म्हणताय सेल्फ कलर दाखवा.
मॅडम, हे काय सर्व सेल्फ कलर मध्येच आहेत. त्यानंतर हा सेकंड कलर बघा, रामा कलर आपण ज्याला म्हणतो, हा रामा कलर पण एकदम सुंदर आहे बघा. आणि चोप कलरची बॉर्डर आहे, म्हणजे चोप बॉर्डर म्हणजे एकदम मोठी बॉर्डर असते आणि याला बॉर्डरला टोटल 4 लाईनीमध्ये असतात. आणि कलर पण एकदम सुंदर आणि एकदम फ्रेश असणार कलर आहे. आणि पदर पण बघा एकदम युनिक आणि एकदम भरलेला पदर आहे. आणि ह्या पण साडीची जी प्राइस आहे फक्त 15,500 रुपये बघा.
मेघना मॅम म्हणत आहे, ठाण्यामध्ये तुमचं दुकान आहे का?
मॅडम, ठाण्यामध्ये मी आता तुम्हाला 3दा ऍड्रेस सांगितलेला आहे आणि हा आता मी लास्ट सांगतो, राम रोड, गजानन महाराज मंदिर, ऍक्सिस बँकच्या एकदम ऑपोजिटलाच आहे. आणि तुम्हाला जर कधी वाटलं तर तुम्ही गुगल मॅपला जाऊन माझा ठाण्याचा ऍड्रेस सर्च करू शकता. गुगल मॅपला जाऊन तुम्ही राम मारुती रोडला जरी गेले, गजानन महाराज मंदिर, ऍक्सिस बँकच्या एकदम ऑपोजिटलाच आहे माझं तिथं शॉप. तर एक सेल्फ मध्ये सेल्फ कलांजली पैठणीमध्ये आणि सुंदर असा हा त्याचा पदर आहे बघा. कलर कॉम्बिनेशन पण एकदम सुंदर आहे, सेल्फ कलर मध्ये. आणि ह्या पण साडीची जी प्राइस आहे फक्त 15,500 रुपये. त्याच्यानंतर सुंदर असणार हा हस्तकला पॅटर्न मध्ये येणार आहे आणि मीनाकारी बुट्टी आणि प्लस त्याला कलांजली बुट्टी येणार आहे. आणि सुंदर असा हा त्याचा पदर आणि मोरपंखी कलर आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काटे बघा. आणि ही पण साडी एकदम सुंदर आणि एकदम युनिक आणि एकदम बेस्ट असणारी ही साडी आहे. ही साडी मी तुमच्यासाठी स्पेशल ओपन करून दाखवतो, कारण की हा कलर एकदम युनिक आहे, एकदम डिफरंट असणार आहे. हे बघा, तर ज्याला आवडत असेल तर त्यांनी आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे आणि कमेंट करायचं बघा. आणि ह्याच्या साडीची प्राइस आहे 15,500 रुपये साडीची किंमत आहे. आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बघा, एक मीनाकारी बुट्टी आणि कलांजलीची बुट्टीमध्ये आणि कॉन्ट्रास्ट रेड कलर बघा, सुंदर असा हा कॉन्ट्रास्ट रेड कलर. आणि आपला जो फ्रेश मोरपंखी कलर ज्याला आपण म्हणतो तसा हा मोरपंखी कलर येणार आहे फ्रेश, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टीमध्ये आहे. सो ज्याला आवडले असेल तर त्यांनी आता स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, फक्त 15,500 रुपये. ठीक ना स्वामी, स्वामी ती साडी दे महाराणी मला. आता तुमच्यासाठी मी घेऊन येतोय स्पेशल महाराणी पैठणी.
कोणती? कोणती मारायला?
हा.
सगळ्या म्हणले मी तुला.
मध्ये लाल कलर कधी दाखवणार? मी लाल कलरची खूप दिवाणी आहे सर, खूप छान आहे कलेक्शन. ओके, thank you. एकदा म्हणतो वाव, धन्यवाद मच मॅडम. तिच्यात तर साडी दाखवली ती फक्त 15,500ची आणि रेड कलर ब्लॅक कलरचा कॉम्बिनेशन मी आताच दाखवला. सो मी परत तुमच्यासाठी दाखवतोय. तर आता बघूया सुंदर असताना ही महाराण पैठणी बघा. तर तुम्हाला कसं वाटतं ही महाराण पैठणी नक्कीच कमेंट करा, कारण की एकदा लुक आणि कॉम्बिनेशन एकदम सुंदर आणि एकदम बेस्ट आहे. येलो कलर आणि त्याला रेड कलर कॉम्बिनेशन असेल, त्याचे काठ आहे सुंदर असे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी मध्ये बघा. हे. आणि कमेंट करायचे सर्वांनी लवकरात लवकर कसं वाटतंय. हे रेड कलर तर नाही. आणि एकदा मॅडम तुमच्यासाठी लगेच आता रेड कलर शो करतो मी. तर ही साडी तुम्हाला कशी वाटते एकदा कमेंट करा. हो, रेड कलर द्या बरं मला एक. छान, thank you. Poonam म्हणतात चंद्रकोर साडी. मॅडम चंद्रकोर साडी मी ती उद्या दाखवणार आहे. आज फक्त स्पेशल प्युअर पैठणीच कलेक्शन दाखवणार आहे. अजून एक दोन काढणार, अजून एक दोन काढ, अजून एक काढणार रेड. हो, कॉम्बिनेशन दुसरं काय. तर बघूया सुंदर असताना हा सेल्फ रेड मध्ये आहे आणि याच्यावरती जो पदर आहे टिश्यू पैठणी आपण ज्याला म्हणतो तसा हा टिश्यू पैठणी मध्ये येणार आहे. माहिती आहे मॅडम, बघा तुमच्यासाठी एकदम फ्रेश आणि एकदम ब्लड रेड आपण ज्याला म्हणतो तसा ब्लड रेड मध्ये आणि याची किंमत आहे फक्त 17,500 रुपये बघा. एकदम सुंदर असणार हा कलर कॉम्बिनेशन सेल्फ रेड मध्ये आणि टिश्यू पैठणी मध्ये आहे बघा. आणि याला सुद्धा चक्री मोर आपण ज्याला म्हणतो तसे चक्री मोर मध्ये. नंतर याच्यानंतर हा पुढचा कलर रेड कलर आणि त्याला ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन असेल त्याचे काठ. हे पण कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे आणि हस्तकला पदर आपण ज्याला म्हणतो सहा हस्तकला पदर मध्ये येणार आहे बघा. आणि या साडीची प्राइस फक्त 19,500 रुपये बघा. मग कशा वाटतं सर्वांनी कमेंट करायचं आहे. हो, कमेंट येतात काही?
व्हावी तर खूप छान साडी आहे. प्राइस, बुकिंग नंबर, प्राइस तर मॅडम डिस्क्रिप्शन मध्ये माझ्या ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर शॉपचा, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे. आणि ह्या ज्या साडीची प्राइस आहे फक्त 19,500 रुपये, हस्तकला पॅटर्न मध्ये.
इथे दाखव मला, इकडे बरोबर. इथे दाखव मला, इथे. येलो कलर बघ, इथे दाखव.
एकदम सुंदर असं हा पदर हस्तकलाचा.
सुंदर साडी भाऊ.
Thank you so much madam. नाही ना, ही साडी दे बरं. पर्पल एक साडी दाखवतो.
भाई खूप छान साडी.
Thank you, thank you. ती एक साडी देऊन फक्त एक. हळूहळू. आणि त्यानंतर ही शेवटची साडी बघा, ब्लू कलर आणि त्याला प्रथम कलर कॉम्बिनेशन असले त्याचे पॅक आणि याचा पदर पण एकदम सुंदर आहे बघा. टिश्यू पैठणी आणि 17,500 मध्ये साडीची प्राइस बघा. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर मी आता लाईव्ह एंड करतोय, कारण की आमच्याकडे कस्टमर आलेले आहे. सो मी आता लाईव्ह एंड करतोय. तर भेटूया उद्याच्या लाईव्हला. Thank you.